मराठा बँकेच्या गांधीनगर येथील शाखेचे थाटात उद्घाटन. बेळगावमध्ये कोणत्याही बँकेची भरभराट विश्वासार्हतेवर होत असते. पारदर्शक कारभार, सामान्यांबाबत जिव्हाळा यातून मराठा बँकेच्या प्रगतीची घौडदौड सुरू असल्याचे मत आमदार राजू सेठ यांनी व्यक्त केले. मराठा बँकेच्या गांधीनगर शाखेचे उद्घाटन आमदार राजू सेठ यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. सहकार खात्याचे सहनिबंधक यांनी फीत कापून मराठा बँकेचे गांधीनगर येथील शाखेचे उद्घाटन करताना आमदार राजू सेठ समवेत चेअरमन दिगंबर पवार, बाळासाहेब काकतकर व मान्यवर उपस्थित होते. अध्यक्षस्थानी बँकेचे चेअरमन दिगंबर पवार होते. प्रारंभी संगणकाचे पूजन RY Patil, शिवप्रतिमेचे पूजन मराठा मंडळ शिक्षण संस्थेचे संचालक रामचंद्र मोदगेकर, दीपप्रज्वलन आमदार राजू सेठ, MN मनी व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी RY Patil म्हणाले, मराठा बँकेने अनेक वर्षापासून एकनिष्ठा जोपासली आहे. मराठा समाजाबरोबरच इतर समाजाचाही विश्वास संपादन केला आहे. प्रत्येक ग्राहकांना या बँकेने आपलेसे केले आहे. तसेच शैक्षणिक, सामाजिक, साहित्यिक उपक्रमासाठी बँकेकडून होणारे सहकार्य महत्त्वाचे आहे. MN मनी यांनीही यावेळी मार्गदर्शन केले. यावेळी विश्वनाथ पाटील, जयवंत कोंडुस्कर, ईश्वर मोदगेकर, माजी महापौर शिवाजी सुंठकर, बसवंत हलगेकर, शोभा कटारे, तुषार बर्डे, अनंत चौगुले आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक बाळाराम पाटील, लक्ष्मण होनगेकर, बाबूराव पाटील, विश्वनाथ हंडे, विनोद हंगीरकर, मोहन चौगुले, रेणू किल्लेकर, सुशील कुमार खोकाटे, सुनील अष्टेकर, लक्ष्मण नाईक, व्यवस्थापन मंडळाचे BB Khandagale, नयन मिरजकर, जयराज मोदगेकर आदी उपस्थित होते. प्रास्ताविक बाळासाहेब काकतकर यांनी केले. सूत्रसंचालन जनरल मॅनेजर संतोष धामणेकर यांनी केले व चेअरमन नीना काकतकर यांनी आभार मानले.
कस्टमर्स इथं तिथं धावपळ पण करून त्यांना काय मिळालं नाही. जे पण डिपॉझिट असतात त्यांनी एक भरोश्यावरती बँकेमध्ये आपला पैसा, आपलं जे जीवनची जे लाईफ सेविंग्स असतं ते ठेवतात आणि जे पण बॉरोवर असतं तो पण मला एक योग्य दराने, एक योग्य इंटरेस्टने मला पैसे मिळावे ते पण त्याला एक भरोसा असतो आहे.
मी बघितलं की लोकांचे पैसे सोसायटी काढून कुठं पिक्चर करायला गेले, कुठं पर्सनल लोन द्यायला गेले. आता फार फार असं झालेलं आहे. मोठे मोठे कोऑपरेटिव्ह बँक्स झालेलं आहे. परंतु मी धाकटं असताना त्यावेळीपासून बघत आहे, मराठा कोऑपरेटिव्ह बँक हे एक चांगला सगळ्यांना घेऊन, सगळ्यांचा भरोसा घेऊन चाललेली आहे. आणि महत्त्वाची एक गोष्ट आहे मराठा बँकची, फार छोटे धाकटे धाकटे जे उद्योग आहेत त्यांना त्यांनी लोन देतात. रिक्षा ओनर्स, टेम्पो ओनर्स बघत गेलेलं आहे मी. नाही ते एक फॅमिली तुम्ही एक रिक्षा लोन दिला तर त्याची पूर्ण फॅमिली त्याच्यावरती चालते. त्याचं एक फॅमिली चालून त्याचं एक घर चालतो आहे. हे आपण या सातव्या ब्रांचचं आज उद्घाटन झालेलं आहे, सगळ्यांना अभिनंदन करतो. आणि एक दोन ब्रांचेस जे आपले बाकी आहेत ते पण लवकर ओपन करावं. आणि बँकिंगची पॉलिसी एवढं तर लिबरल होत आहे की तुम्ही पुढे चालून आणि एक 30 ब्रांचचं पण परमिशन विचारलं अगर रिझर्व्ह बँकला तो इमिजिएटली देतील आपल्याला, आपला रेकॉर्ड बघून. रेकॉर्ड बघूनच काम होत आहे. मी एक धाकटा, माझा पण एक व्यापार आहे. माझ्या हस्तेने जे पण आपण जेव्हा पण काय रिक्वायरमेंट असली तर आपण सांगावं मला. आणि हेच मला पण जेव्हा रिक्वायरमेंट असते मी येतो आपल्याकडे. आपण मला म्हणून इथं सन्मान केला, सगळ्यांचा धन्यवाद. आणि प्रार्थना करूया की बँक वाढत जावं आणि मी बघत राहावं की आता जे 250 कोटी डिपॉझिट्स आहेत ते लवकरच 2500 कोटी व्हावं. फार फार धन्यवाद. जय हिंद.
पण जास्त ते मराठा समाजाला सार्थ अभिमान असणारी ही बँक आहे. त्याची मुहूर्तमेढच, बँकेची मुहूर्तमेढच समाजसेवकांनी घेतलेली आहे. आणि हा इतिहास पुढच्या पिढीने जाणून घेतला पाहिजे. बँकेचा इतिहास जर आपण समजून घेतला तरच आपण काहीतरी इतिहास होईल, इतिहासासारखं होईल, आपल्या कारकिर्दीत काहीतरी होईल असं म्हणतात की आपण म्हणून इतिहास विसरता कामा नये. ज्या उद्देशानं बँक चालू झाली तो उद्देश दृष्टीसमोर ठेवून आपण सर्वजण काम करता आहात आणि उत्तरोत्तर तुमची प्रगती होते, हे खूप महत्त्वाचं आहे.
ಪಟ್ಟಂತ ಶ್ರಮ ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರತಕ್ಕಂಥ ಬ್ಯಾಂಕಿನಲ್ಲಿರುವ ಬರದೇ ಇರುವ ಬಂದಿರುವ ಎಲ್ಲ ಮೆಂಬರ್ಸ್ ಏನು ನೀವು ಕಾಂಟ್ರಿಬ್ಯೂಷನ್ ಡಿಪಾಸಿಟ್ಸ್ ಇರ್ಬೋದು, ಸಾಲ ತಗೊಂಡಿರೋದಿರ್ಬೋದು, ಬೇರೆ ಬೇರೆ ಯಾವ ಥರ ನೀವು ಮಾಡಿದ್ರಿ, ಈ ಸೇವೆನೇ ಈ ಬ್ಯಾಂಕು ಇಷ್ಟು ಮುಂದುವರಿಯೋಕ್ಕೆ ಕಾರಣ ಆಗಿದೆ. ಯಾವುದೇ ಬ್ಯಾಂಕಿಗೆ ಬ್ರ್ಯಾಂಚಿಗೆ ಪರ್ಮಿಷನ್ ಕೊಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಅದ್ರ ಪರಿಸ್ಥಿತಿನ ನಮ್ಮ ಹೆಡ್ ಆಫೀಸಲ್ಲಿ ಚೆಕ್ ಮಾಡೇ ಕೊಟ್ಟಿರ್ತಾರೆ. ನಿಮ್ಮ ಬ್ಯಾಂಕಿಗೆ ಆಲ್ರೆಡಿ 6 ಬ್ರಾಂಚಸ್ ಇತ್ತು, ಈಗ ಮತ್ತೆ 3 ಬ್ರಾಂಚ್ ಪರ್ಮಿಷನ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಒಂದು ಮಾಡಿದ್ದೀವಿ, ಇನ್ನೆರಡು ಬ್ರಾಂಚ್ ಓಪನ್ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಅವರು ರೆಡಿ ಇದ್ದಾರೆ. ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಕಾರಣ ಏನು ಅಂದರೆ ನಿಮ್ಮ ಬ್ಯಾಂಕು ನಡೆದು ಬಂದ ಹಾದಿ, ಈ 81 ವರ್ಷಗಳು ಏನು ನೀವು ಇದು ನಡ್ಸ್ಕೊಂಡ್ ಬಂದಿದ್ದೀರಲ್ಲ, ಅದರ ಪ್ರತಿಫಲನೇ ಈಗ ಇದು 7ನೇ ಬ್ರಾಂಚ್ ಓಪನಿಂಗ್ ಮಾಡ್ತಿರೋದು. ಇದೇ ರೀತಿ 9 ಅಲ್ಲ, ಇನ್ನೂ ಒಂದು 20-25 ಬ್ರಾಂಚಸ್ ಓಪನ್ ಆಗೋ ಥರ ಈ ಬ್ಯಾಂಕಿಗೆ ಶಕ್ತಿ ಬರಲಿ ಅಂತ ದೇವರಲ್ಲಿ ನಾನು ಬೇಡ್ಕೋತೀನಿ.